सुट्टीचा दिवस आहे, पाहुणे सुद्धा येणार आहेत, मटण खायची इच्छा होतीये. तर मंडळी आज आपण पटकन होणारी अशी मटण थाळी बनवणार आहोत, ज्याच्यामध्ये रस्सेदार agrimutton आणि मटण सुकं दोन्ही बनवणार आहोत, ते सुद्धा कमीत कमी वेळामध्ये. तर जास्ती वेळ न घालवता चला सुरू करूया आपण आजची ही रेसिपी.
नमस्कार, मी भारती म्हात्रे Simply Swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील.
muttonthali बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला लागणार आहे ताजं मटण. तर इथे मी ताजं मटण घेऊन आलेली आहे, ज्याच्यामध्ये सीना, चाप आणि नळीचे पीसेस म्हणजे हाडांचे पीसेस घेतलेले आहेत, कारण याचा आपण रस्सा बनवणार आहोत. आणि बाकीचे फ्लेश म्हणजे मांसाचे जे तुकडे आहेत ते बाजूला काढून ठेवलेत, साधारण 300-350 ग्रॅम असेल. याचा आपण सुकं बनवणार आहोत, म्हणून एका थाळीमध्ये muttonrassa आणि सुकं 1 किलोच्या मटणामध्ये आपण बनवणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर अर्धा किलो रश्श्यासाठी आणि अर्धा किलो सुक्यासाठी तुम्ही वापरू शकता. आणि त्यासाठी जे साहित्य आपण घेणार आहोत ते डबल the quantity करू शकता. तर जसं की रश्श्यासाठी हे जे आपण पीसेस घेतलेले आहेत, सीना, चाप आणि नळी, थोडेसे हाडाचे पीसेस, त्याला आपण मॅरिनेट करून घेणार आहोत आणि सुकंचे जे पीसेस आहेत ते थोडा वेळ बाजूला ठेवणार आहोत. तर मॅरिनेशनसाठी आपल्याला लागणार आहे Simply Swadishtची हळद अर्धा चमचा, 2 चमचे Simply Swadisht आगरी मसाला आणि चवीपुरतं मीठ. चांगलं चोळून घ्या, पण ते आधी घाला लिंबाचा रस. टोमॅटो वगैरे आपण वापरणार नाही रश्श्यासाठी, म्हणून लिंबाचा रस वापरतोय. चांगलंच मिक्स करून घ्या आणि साधारण अर्धा ते पाऊण तासासाठी मॅरिनेट करत ठेवा. जर वेळ नसेल तर डायरेक्ट तुम्ही करायला घेऊ शकता, पण वेळ असेल तर ठेवा. तेवढ्याच वेळात आपण मटण सुकं बनवायला घेऊया. त्यासाठी मी 2 चमचे भरून तूप घेतलंय आणि त्याच्यामध्ये हे मटणाचे पीसेस आपण छानपैकी परतून घेणार आहोत. मटणाचा स्टॉक आधी आपण काढणार आहोत. हे दोन्ही जे आहेत रस्सा आणि सुकं आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तर इथे बघा मटण सुकं छानपैकी कुकरमध्ये परतून घेतलंय 5 मिनिटासाठी, चवीपुरतं मीठ घालून थोडा वेळच परतून घेतलंय आणि तुम्ही बघू शकता छानपैकी स्टॉक सुटलेला आहे आणि याची चव लागणार आहे मंडळी. तर जसं की मटण आहे या स्टॉकमध्ये शिजणार नाही, म्हणून वरून आपल्याला पाणी घालायचं आहे साधारण अर्धा ग्लास आणि झाकण देऊन आता 15 ते 20 मिनिटं शिजवायचं आहे लो ते मीडियम फ्लेमवर, किंवा 5 ते 6 सिट्ट्या घ्यायच्या आहेत. पीसेस छोटे केल्यामुळे लवकर शिजणार आहे आणि ताजं असल्यामुळे तर पटकनच होणार आहे. तर साधारण मी फक्त 15 मिनिटं ठेवलं होतं आणि 15 मिनिटात इथे तुम्ही बघू शकता छानपैकी स्टॉक सुटलाय. याचा काय मस्त मटण शोरबा होणार आहे. पण आपण मटण शोरबा बनवत नाही, सुकं बनवतोय. पांढरा रस्सा जो आपण बनवतो मटणाचा, तर याच स्टॉकनी बनवतो मंडळी. जर तुम्हाला पांढरा रस्साची रेसिपी हवी असेल तर नक्कीच मला कळवा कमेंट करून. तर इथे जसं की पीसेस सुद्धा छानपैकी शिजलेले आहेत, परफेक्ट एकदम.
तर चला आता सुकं बनवायला घेऊया. तर त्यासाठी पॅन किंवा कढईमध्ये तेल गरम करा, 2 ते 3 चमचे. त्याच्यामध्ये 2 कांद्याची पेस्ट मी घेतलेली आहे. मसाला छानपैकी घट्ट तयार करण्यासाठी इथे कांद्याची पेस्ट घेतलेली आहे. पण कांद्याची पेस्ट जेव्हा कधीही तुम्ही घेता तेव्हा फ्लेम लोअर ठेवा, बिलकुलही हायवर ठेवू नका, करपून देऊ नका. आणि लो फ्लेमवर आपल्याला कंटिन्युअसली परतायचं आहे 10 मिनिटासाठी. असा रंग येईसपर्यंत. बघा करपलेला नाहीये पण छान परतून घेतलेला आहे, बिलकुलही कांद्याचा कच्चा वास येणार नाहीये. आता हिरवा मसाला घ्यायचा आहे. त्यासाठी मूठभर कोथिंबीर, 3 हिरवी मिरची, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं. छानपैकी पेस्ट तयार करायची आणि कांद्यावर घालून परतून घ्यायचे. परतून झाल्यानंतर म्हणजे साधारण 3 ते 4 मिनिटंच परतून घ्यायचे लो फ्लेमवर. आता याच्यामध्ये घालूया पाव चमचा Simply Swadisht हळद, 1.5 चमचा लाल तिखट म्हणजे आगरी मसाला आणि 1 चमचा गरम मसाला पावडर, त्याचसोबत 1 चमचा धणे पावडर. हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्या. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 वाटी दही. सर्व मसाल्यांसोबत आपल्याला परतून घ्यायचं आहे. दह्याचा रंग सुरुवातीला पांढरा दिसतोय, नंतर जसं तुम्ही हळूहळू मिक्स करणार तेव्हा रंग बदलेल, म्हणजे दही व्यवस्थितपणे मिक्स होईल, बिलकुलही आंबटपणाचा वास वगैरे येणार नाहीये. चवीपुरतं मीठ सुद्धा आता घालायचं आहे, कारण आधी आपण मटणाला मीठ घातलं होतं, तर फक्त या मसाल्यापुरता मीठ घालायचं आहे. 3 ते 4 मिनिटं लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मटण स्टॉक सगट याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर एक उकळी घेतल्यानंतर मसाला सगट म्हणजे असंच थोडंसं रस्सा म्हणून असं मटणसुद्धा तुम्ही भाकरीसोबत सर्व करू शकता, ज्वारीची, बाजरीची किंवा तांदळाच्या भाकरीसोबत. पण जसं की muttonsukka आहे आजची रेसिपी, तर झाकण देऊन 10 मिनिटं मीडियम फ्लेमवर शिजून पाणी आटवायचं आहे आणि या प्रकारे सुक्कं मटण तयार करायचं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता काय मस्त चमचमीत सुकं मटण दिसतोय, बिलकुलही तिखट वगैरे लागणार नाही, कांद्याची पेस्ट आहे, दही आहे, म्हणून मंडळी नक्कीच ट्राय करा. नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी रेसिपी ट्राय केली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि गरमागरम सर्व करा. पण आपला अजून muttonrassa बाकी आहे, म्हणून झाकण देऊन साईडला ठेवून देऊया आणि मटण रश्श्याची तयारी करूया. ते सुद्धा आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, म्हणजे 1 तासाच्या आत ही थाळी रेसिपी आजची आपली होणार आहे. तेल घाला, त्याच्यामध्ये 2 तेजपत्ता, 3 हिरवी वेलची आणि दालचिनीचे 2 तुकडे घालून छानपैकी फोडणी द्यायची. त्यानंतर 2 मोठे कांदे उभे चिरून घ्यायचे आणि सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचे. खूप जास्त गरम मसाल्याची फोडणी आपण घातलेली नाहीये, कारण नंतर मसाला सुद्धा आपण घालणार आहोत. तर बघा इतपत कांदा तळून झाल्यानंतर 2 चमचे लसूण आणि 1 चमचा आलं घालायचं आहे ठेचून, म्हणजे 10 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं. त्यानंतर मॅरिनेटेड मटण आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. खूप सोपी रेसिपी आहे, म्हणजे एवढी पटकन होते ना muttonrassa आणि सुकं बनवायला आपल्याला वाटतं किती वेळ जाईल, पण जर तुमच्याकडे असे 2 कुकर असतील तर 1 तासाच्या आत तुम्ही मटण थाळी तयार करू शकता. दोन्ही बाजूला गॅसवर एकीकडे सुकं आणि एकीकडे मटण रस्सा ठेवून. तर आता आपण याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी, चवीपुरतं मीठ घालून प्रेशर कुकरमध्ये छानपैकी शिजवायचं आहे. म्हणजे साधारण 20 ते 25 मिनिटं मीडियम फ्लेमवर. कधी कधी 3 सिट्ट्या होतात, कधी कधी 4 किंवा कधी कधी 6-7 पण सिट्ट्या होऊ शकतात, पण टायमिंग सांभाळा. कमीत कमी 20 ते 25 मिनिटं, ताजा असेल तर तेवढाच वेळ लागेल. तर साधारण बघा 25 मिनिटं ठेवल्यानंतर थोडंसं थंड होऊन दिलं मी, वाफ काढली आहे आणि वाफ काढल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त चमचमीत मटण रस्सा तयार आहे. हे बघा परफेक्ट शिजले, लहान मुलांना सुद्धा मस्त खाता येईल मटण. आता याच्यामध्ये 1 चमचा भरून गरम मसाला पावडर घालायची सिम्पली स्वादिष्टची आणि सुकं खोबरं 3 छोटे चमचे. आता घट्टपणा आलेला आहे म्हणून गरम पाणी याच्यामध्ये घालायचं आहे, पुन्हा एखादा ग्लास किंवा किती रस्सा तुम्हाला हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी वाढवू शकता. आता एक उकळी घ्यायची आहे मस्तपैकी आणि याच प्रकारे मटण रस्सा तयार आहे. फक्त सर्व करायचे आधी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर मंडळी याच प्रकारे चमचमीत आगरी स्टाईल मटण रस्सा सुद्धा तयार आहे. रविवारचा दिवस असो, पाहुणे येणार असतील किंवा गटारी अमावस्या, कधीही तुम्ही बनवू शकता. मटण आणि चिकनच्या भरपूरच्या रेसिपी सिम्पली स्वादिष्टमध्ये दाखवलेल्या आहेत. कुठलीही रेसिपी नॉनव्हेजची किंवा व्हेजची रेसिपी तुम्हाला हवी असेल, फक्त यूट्यूबवर सिम्पली स्वादिष्टमध्ये जाऊन त्या रेसिपीचं नाव टाईप करा, ती रेसिपी तुम्हाला मिळेल. तर मंडळी I hope तुम्हाला कमीत कमी वेळामध्ये झटपट कुकरमध्ये 1 तासाचे आत मटणाचे दोन्ही रेसिपीज आवडले असतील. भात, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी कशासोबत सुद्धा सर्व करू शकता. सोबत थोडंसं सॅलेड सर्व करा आणि एन्जॉय करा गरमागरम मटण थाळी. आणि हां, जर तुम्हाला Simply Swadisht आगरी मसाला, गरम मसाला, हळद ऑर्डर प्लेस करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तिथे मेसेज करू शकता किंवा डायरेक्ट वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.